काय ग एक काम पण तुला धड जमत नाही ना अरे इस्त्री करून ठेव बोललो तुला तर तो शर्ट पण तू इस्त्री करून नाही ठेवलाय
आता लगेच करते. विसरले होते जरा.
आजच्याला जेवण मिळेल का अगं तास झालं तास ताट हातात आणून ठेवलेस ही काय पद्धत आहे का आज मिळेल का जेवण
चपाती झाले हो फक्त भाजी राहिले. आणते लगेच आणते.
अरे आज पाणी तरी मला मिळेल का ग्लास पण इथं मोकळा ठेवलाय
आणते आणते लगेच.
अरे काय पाणी ग्लास तरी किमान भरून आणायचा ना एवढं पण तुला समजत नाही का काय यार तू एक बाई आहे पाणी पण तुला जास्त आणता येत नाही.
有人，有人，
झोपा अजून झोपा. घरातली कामं सगळी पडलेत बायकोला मदत करायची राहिली आणि खुशाल खाली झोपलाय. अजिबात तुमची इच्छा होत नाही बायकोला मदत करायची म्हणून. जरा काम हलकं करावं.
有人，
क्या करूं क्या करूं इसका क्या करूं मार भी नहीं सकता।
有人。